तर मित्रांनो, आज बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली आहे दोन हजार एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रु पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे सहा हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आलेली आहे दोन हजार चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे राजुरा, आवक आलेली आहे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पंच्याऐंशी, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे वीस रुपये.